येथे दोन किलोमीटर पडला.
सर, काय सांगाल, आज आपण कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे, कसं आंदोलन होतं, काय माहिती?
शिष्टमंडळ निवेदन देण्यासाठी गेलो, परंतु त्या पंधरा मिनिटं शिष्टमंडळ जाऊ.
एक
सर, काय कलेक्टरांना निवेदन दिलेलं आहे, भव्य असा मोर्चा होता, काय मागण्या आहेत आपल्या?
एक समस्त सकल आदिवासी बांधवांनी सर्व पक्षीय आणि सर्व आदिवासी वेगवेगळ्या संघटना या संघटनांनी मिळून सगळं म्हणजे मतभेद विसरून या ठिकाणी समाज म्हणून त्या ठिकाणी एकत्र आलेला आहे. आणि म्हणून जो बंजारा आणि धनगर या ठिकाणी बंजारांनी हैदराबाद हैदराबाद गॅजेटच्या त्या ठिकाणी आधार घेऊन त्यांनी अनेक उपोषणं केली, आंदोलनं केली. परिणामस्वरूप त्या ठिकाणी त्या सरकारवर त्या ठिकाणी दबाव आणण्याचा ते प्रयत्न करताय. परंतु हैदराबाद गॅजेटचा जो गॅ तीन गॅजेट आहे, अठराशे चौऱ्याऐंशी, एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे एक एक एकवीस अशा प्रकारे तीन गॅजेट आहे. या तिन्ही गॅजेटमध्ये कुठेही बंजारा समाजाचा ट्राईब म्हणून उल्लेख नाही, त्यांचा नोमॅडिक ट्राईब म्हणून त्या ठिकाणी उल्लेख आहे. आणि त्यामुळे सरकारने त्यांना ऑलरेडी साडेतीन टक्के आरक्षण दिलेलं आहे, पण तरीसुद्धा अजूनही त्या ठिकाणी त्या आरक्षणाची जी मागणी करताय ही मा ही मागणी ही गैरवाजवी आहे. कर्नाटकमध्ये त्यांना अनुसूचित जातीमध्ये आहे, राजस्थानमध्ये जातीमध्ये आहे, उत्तर प्रदेशमध्ये त्यांना एस सी एस सी कॅटेगरीमध्ये आहे. आणि असं असताना हैदराबाद गॅजेटचा जो आधार घेतला जातो आहे आणि गॅजेटपेक्षा घटना श्रेष्ठ आहे, आणि म्हणून आमची मागणी आहे की बंजारांना त्या ठिकाणी आरक्षण देऊ नये. आणि जो धनगर समाज जो आहे की त्याला तीन वेळा त्यांनी सं लो संसदेमध्ये त्यांनी मागणी केली, परंतु तिन्ही वेळा संसदेने त्यांचा त्यांची मागणी फेटाळून लावलेली आहे. आणि एकदा हायकोर्टाने आणि दोनदा सुप्रीम कोर्टाने त्यांची मागणी धनगर आरक्षण हे आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशी जी मागणी होती ते सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने फेटाळून लावलेलं आहे. त्यामुळे धनगर आणि बंजारा यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्यांनी आरक्षण जे काय मागणी करताय ते गैरवाजवी आहे.
सर सर एक प्रश्न आहे. या अ, या मोर्चामध्ये साधारण तीस ते चाळीस संघटना सहभागी झालेल्या आहेत. आजी माजी खासदार, आमदारसुद्धा यामध्ये आहेत. कुठेतरी मतभेद आहेत का, काय सांगाल?
बघा, बिलकुल मतभेद नाही. मतभेद राहिला असतं तर कोणी इथे या सभेमध्ये कोणी आलं नसतं. बरोबर.
तर हे होते अ, आमदार राजेंद्र गावित. आपण पाहिलंच असेल, त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. या मोर्चासंदर्भात अ, कसलेही मतभेद नसल्याचंही त्यांनी यावेळी म्हणा म्हटलेलं आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी Mashal news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.